नाशिकच्या नाशिक रोड वडनेर गावातील आर्टलरी सेंटर कारगिल गेट परिसर पुन्हा एकदा बिबट्याच्या धुमश्चक्रीने हादरलाय. घराच्या अंगणात खेळत असलेल्या दोन वर्षीय चिमुकल्यावर बिबट्याने हल्ला करून त्याला उचलून जंगलात घेऊन गेलाय. या घटनेने संपूर्ण परिसरात भीतीचं सावट पसरलाय. घटनेनंतर वन विभाग, पोलीस आणि प्र- स्थानिक प्रशासनाने तातडीने शोधमोहीम हाती घेतली आहे. काल रात्री दहा वाजेच्या सुमारास ही थरकाप उडवणारी घटना घडली. वडनेर आर्टलरी सेंटर कारगिल गेट परिसरात जवान गंगाधर यांचा मुलगा श्रुतिक गंगाधर आपल्या घराच्या अंगणात खेळत होता. अचानक दबा धरून बसलेल्या बिबट्याने अंगणात प्रवेश करून श्रुतिकवर झडप घातली. काही क्षणातच बिबट्याने त्याला आपल्या जबड्यात पकडलं आणि ओढत वालदेवी नदीलगत असलेल्या दाट जंगलात घेऊन गेला. प्रत्यक्षदर्शीचा धक्कादायक अनुभव. ग्रामस्थ सांगतात की ही घटना इतकी झपाट्याने घडली की कुटुंबीय आणि शेजारी काही समजून घेईपर्यंत बिबट्या मुलाला घेऊन पळून गेला. संपूर्ण गावात आक्रोश आणि भीतीचं वातावरण निर्माण झालंय. बिबट्याच्या हल्ल्यानंतर वडनेर दुमाला गाव आर्टलरी सेंटरमधील जवान आणि परिसरातील नागरिक भयभीत झालेत. ही पहिली वेळ नाही, तर या परिसरात गेल्या काही महिन्यांपासून बिबट्याची सततची वर्दळ आहे. अनेकदा शेतकरी, गुरेढोरे यांच्यावर हल्ले झाले असून आता थेट एका चिमुकल्याला बळी घेतल्याने संतापाची लाट उसळली आहे. वन विभागाच्या पथकासह पोलिसांनी शोधमोहीम हाती घेतली आहे. थर्मल ड्रोन, सर्चलाईट आणि श्वान पथकाच्या मदतीने जंगल पिंजऱ्यात घेण्याचा प्रयत्न सुरू आहे, पण अद्याप चिमुकल्याचा शोध लागला नाही. नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण आणि शहरी सीमेवर सतत बिबट्याचे दर्शन होत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. मानवी वस्तीत घुसणाऱ्या बिबट्यामुळे अनेक ठिकाणी हानी झाली आहे. मात्र वन विभागाकडून योग्य ती कारवाई न झाल्याने ग्रामस्थांचा रोष वाढत आहे. वडनेर परिसरात पुन्हा एकदा बिबट्याने हल्ला करत दोन वर्षे चिमुकल्याला आपला बळी बनवल्याची घटना अत्यंत दुर्दैवी आहे. वन विभागाकडून तातडीची आणि प्रभावी कारवाई होणं आवश्यक आहे, अशी ग्रामस्थ मागणी करत आहेत. दरम्यान अद्यापही शोधमोहीम सुरू असून चिमुकल्याचा शोध लागतो का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.